मनाचे श्लोक फॉर पर्सनल ग्रोथ हे आपल्या पॉडकास्टमध्ये मी वीणा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज 22व्या श्लोकात रामदास स्वामी काय म्हणतात ते बघूयात. 21व्या श्लोकाचा आढावा घेताना रामदास स्वामींनी सांगितलं की हे मना, एखाद्या वासनेत जेवढा तू अडकून राहशील तेवढा तुझं मन त्यात गुरफटत जाईल आणि तेच तुझ्या जन्ममृत्यूच्या चक्राचं कारण असेल. या आसक्तीमधून जेवढा लवकर बाहेर येऊन ईश्वरचरणी मन गुंतवशील तेवढा या गर्भवासी यातनांमधून लवकर सुटका होईल. त्यामुळे संसारात राहून सुद्धा संयमाने आणि रामनाम जपत मन रममाण रामनामात केलं तर या सर्वांमधून तेच एकमेव सुटका करण्याचं साधन आहे. आणि यासोबत आपण काही गोष्टींचा विचार केला होता, ज्याच्यामध्ये वासना, कामना, घरातल्या संसारातल्या जबाबदाऱ्या पार पाडताना काय काय गोष्टी आपण विचार करू शकतो, किंवा एखादी गोष्ट आपल्याला करायची आहे तर त्याच्यामध्ये आपण समाजाचं ऋण निश्चल भावनेने सेवा करतो का, समाजाचं ऋण फेडतो का, माणुसकीच्या भावनेतून काही करतो का, आणि मग ती आपल्याला या जन्ममृत्यूच्या चक्रातून बाहेर पडण्यासाठी काही मदत करू शकते का, या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा केली होती. आता 22व्या श्लोकात रामदास स्वामी काय म्हणतात ते बघूयात. श्लोक असा आहे: मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे, महाराज तो स्वामी वायू सुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. आता याचा शब्दार्थ काय होतो ते बघा, की हे सज्जन मना, माझं एवढंच हित कर किंवा माझ्यासाठी एवढंच चांगलं कर की श्रीरामाला या चित्तामध्ये घट्ट धरून ठेव, जो वायुसुताचा स्वामी आहे, म्हणजे श्री मारुतीरायांचा जो स्वामी आहे, ज्यांनी दास्यत्व त्यांचं पत्करण्यात समाधान किंवा ज्यांनी त्यांचं दास्यत्व पत्करलं आहे, अशा या त्रैलोक्याधिपती रामरायाचा तू मनात रुजवून ठेव त्यांना, जे हेच रामराया जनांचा उद्धार करण्याचं त्यांनी ब्रीद घेतलेलं आहे किंवा हे त्यांनी हेच त्यांचं ब्रीद आहे. आता ह्याच्या आधी म्हणल्याप्रमाणे दोन गोष्टी ह्याच्यामध्ये आपण विचार करू शकतो. पहिली गोष्ट अशी की एखादा भक्त जेव्हा आपल्या आराध्याची सेवा करतो किंवा एखाद्या आराध्याचं आपल्या जेव्हा गुणगान करतो तेव्हा सर्वतोपरी तो त्याला वाहून घेऊन सर्व गोष्टींचे दाखले हे त्याच अनुषंगाने देत जातात. त्याचप्रमाणे रामदास स्वामी हे मारुतीरायांचे आणि श्री रामचंद्रांचे निस्सीम भक्त हे सर्वश्रुत आहे. सो त्यामुळे त्यांनी काही काही बऱ्याचशा म्हणजे बऱ्याच सगळ्या त्यांच्या दाखल्यांमध्ये ह्याच गोष्टींचा आपल्याला पुनरुच्चारण दिसतं की तू रामरायाच्या ठाई आपल्या मनाला एकाग्र कर, ईश्वराच्या चरणी स्वतःला समर्पण कर. ही त्यांची भक्ती आहे की जी खरंच आपल्यामध्येही थोडीफार उतरली तर आपणही तेवढं लीनतेने किंवा तेवढ्या नम्रतेने आपला अहम बाजूला ठेवून काही गोष्टी करू शकतो का, याचा आपण नक्की विचार करू शकतो. आणि ह्याची दुसरी बाजू अशी जी आपण विचार नक्की करावं असं मला वाटतं की आपण स्वतःच जेव्हा हित करून घेत असतो ना तेव्हा दोन गोष्टी नेहमी बघत असतो बरं का, की श्रेयस्कर कोणता आणि प्रेयस्कर कोणता. आता श्रेयस्कर म्हणजे डायनिंग हॉलचं नाही म्हणत बरं का मी, श्रेयस्कर म्हणजे जे सगळ्यांच्या हिताचं आहे किंवा जे भल्याचं आहे, आणि प्रेयस्कर म्हणजे काय की जे इतरांना प्रिय आहे. आता श्रेयस्कर आणि प्रेयस्कर मध्ये फरक काय, तर श्रेयस्कर म्हणजे जे कदाचित कटू असू शकतं किंवा जे सहसा मान्य करणं किंवा आत्मसात करणं हे त्या व्यक्तीला सुद्धा खूप अवघड असू शकतं आणि ते करण्यासाठी व्यक्ती अव्यस आहे की टाळाटाळ करते. पण प्रेयस्कर असं असतं की जे सगळ्यांना आवडतंय म्हणून केलं जाणारी गोष्ट असते, सगळ्या जनाचा ओढा त्या बाजूला आहे म्हणून केली जाणारी गोष्ट ही प्रेयस्कर मध्ये पडते. आता अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत बरं का या श्रेयस्कर आणि प्रेयस्कर मध्ये पडतात आणि ज्या अगदी नेहमीच्या उदाहरणांमध्ये येतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टी बघा हा. इतके दिवस श्रेयस्कर मध्ये काय पडत होतं बरं की घरच्या घरी, म्हणजे मी घरातला एखादा दाखला देते बरं का, की घरच्या घरी मिरची, लोणची, चटणी, मसाले करणं हे जरा जास्त श्रेयस्कर होतं, कारण की त्याची क्वालिटी, तुमच्या घराची चव, त्या व्यक्तीच्या हाताची चव आणि मुख्य असलेला वेळ, ह्या सगळ्या गोष्टींनी ती एक दर्जा राखला जायचा. पण कालांतराने ती गोष्ट थोडी कमी कमी होत गेली आणि नंतर प्रेयस्करामध्ये रूपांतरित झाली की सर्वसामान्यपणे कोणत्या कोणत्या ब्रँड्सचे मसाले चालतात. मग त्यात मला कोणाचं प्रमोशन नाही करायचं, पण एव्हरेस्ट असेल, सुहाना असेल, काटदरे असतील, आणखी असे बरेच ब्रँड आहेत की जे हळूहळू या घरातल्या मसाल्यातल्या डब्याच्या म्हणजे गोष्टींची जागा ह्या गोष्टींनी घेत गेली. म्हणजे अंबारी असेल सगळे किंवा घरगुती विकणारे सुद्धा असतील. पण ह्याने झालं काय जी ती गृहिणी होती, जिच्या हाताची जी स्पेशल चव होती ती कुठेतरी मिस झाली का हो? म्हणजे माझ्या आईचा असणाऱ्या मसाल्याची चव ही माझ्या सासूच्या हाताच्या चवेपेक्षा वेगळी आहे, किंवा माझ्या काकूच्या हाताला असणाऱ्या मसाल्याचं प्रमाण हे जरी सेम दिलेलं असलं तरी ती चव वेगळी वेगळी होती. त्यामुळे प्रत्येकाच्या घरी केलेली एकच आमटी, म्हणजे आमटी असेल किंवा भाजी असेल, त्या प्रत्येक घराची चव ही वेगळी वेगळी होती. आता काय झालंय बरं? आता सगळ्या पदार्थांची चव ही आयदर एव्हरेस्ट असते, सुहाना असते, नाही तर काटधरे असते, नाही तर आणखी कोणीतरी असते. मग हे श्रेयस्कर झालं का प्रेयस्कर झालं बरं? विचार करायची गोष्ट आहे. आता ही जशी स्वयंपाकघरातली गोष्ट झाली तशीच ही खूप अगदी बघा तुम्ही, म्हणजे आता प्रेयस्करमध्ये एखादं डाएट फॉलो करणं असेल किंवा एखादा व्यायामाचा प्रकार फॉलो करणं असेल किंवा म्हणजे किटो डाएट आहे, दीक्षित डाएट आहे, असे बरेच प्रकार आहेत. किंवा व्यायामामध्ये सुद्धा काय झुंबाच करायचं, योगाच करायचं आहे, जिम वर्कआउटच करायचं, पण ह्याच्यामध्ये आपण किती स्वतःच्या वेळेनुसार, स्वतःच्या बॉडी क्लॉकनुसार, आपल्या आवश्यक असणाऱ्या गरजांनुसार जातो आणि किती वेळा माझे स्टेटस सिम्बॉल जपण्यासाठी किंवा माझी मैत्रीण जाते मग तिच्याबरोबर जायला पाहिजे या स्टेटससाठी किती वेळा जातो. मग ह्याच्यातलं श्रेयस्कर कुठलं आणि प्रेयस्कर कुठलं ह्याचा आपण किती विचार करतो. आणि हेच सेम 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 डाएटच्या बाबतीत लागतं, व्यायामाच्या बाबतीत लागतं, करिअर चॉईसेसच्या बाबतीत तर इतकं लागू होतं की मुलांना सांगावं लागतं की अरे तुझे पोटेन्शियल्स जर काही असतील तर तू खरं खरं तुझे पोटेन्शियल्स बाहेर येतील ह्याच्या दृष्टीने विचार कर. व्यसनांच्या बाबतीत तर हे अगदीच लागू होतं की आपण आपल्या निश्चयावरती किती राहू शकतो दृढ, किती वेळ आपण या मोबाईल असेल, स्क्रीन असेल आणि अशक्य असणारे वेगवेगळ्या प्रकारची व्यसने आहेत त्याच्यापासून स्वतःला संयमाने किती बाहेर ठेवू शकतो. मग माझ्यासमोर बसणारा जरी ते करत असला व्यसन तरी मी किती स्वतःला आवरू शकतो. आणि हे अगदी म्हणजे सगळ्या बाबतीत लागू पडतं की आपण प्रेयस्कर म्हणजे एखाद्या गटामध्ये आपली जागा टिकवून ठेवण्यासाठी किती गोष्टी करतो आणि किती गोष्टी ह्या योग्य आहेत, बरोबर आहेत म्हणून करतो. अगदी ही लढाई कुठून सुरू होते माहिती का? ही लढाई नर्सरी किंवा त्याच्याही आधीपासून सुरू होते बरं का. की जेव्हा आपलं मूल खाली खेळायला जातं ग्राउंडवरती त्याच्या मित्रांमध्ये आणि मला म्हणतं येऊन वरती की आई मी नाही खाली खेळायला जाणार. का खेळायला जाणार नाही? तर त्या XYZ हमक्या ढमक्याकडे अशा अशा प्रकारचे शूज आहेत आणि ते सगळ्यांकडे आहेत आणि माझ्याचकडे नाही आहेत, ते मला चिडवतात, मला नाही जायचं.
आणि जेव्हा आई त्याला सांगत असते की अरे ते वयाने मोठे आहे तर त्यांच्यासाठी लागत असतील, तुझ्यासाठी गरजेचं नाहीये ती गोष्ट, ती तुझ्यासाठी श्रेयस्कर नाहीये, ती तुझ्यासाठी चांगली नाहीये. पण ही गोष्ट किती वेळा कन्व्हिन्स होते मुलांना, आणि मोठ्यांच्या बाबतीत तर हे आपण अगदी बघतोच आहे. पण ही गोष्ट सुरू कुठून होते तर ती मुलांच्या अगदी लहान वयापासून सुरू होते प्रेयस्कर राहण्याची. मग जर का ही इतक्या लहान वयापासून रुजत असेल आपल्यामध्ये तर आपण त्याच्यापासून स्वतःला परावृत्त किती प्रमाणात करू शकणार असू आणि त्याच्या बाउंड्रीज आपण सेट करतो का, हाही विचार करायची गोष्ट आहे. आता ह्याच्यात अजून एक गोष्ट आपल्याला विचार करता येऊ शकते बरं का. आता रामदास स्वामी असं का बरं म्हणत असतील की मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे, महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरीनाथ लोकत्रयाचा. आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जर का आपण ह्या चक्रामध्ये अडकलेलो असू, हे आधीच्या श्लोकाचा आपण थोडासा रेफरन्स घेतला ना तर ते आपल्याला लावता येईल बघा. ह्याच्यामध्ये मना श्रेयस्कर प्रेयस्कर बरोबर ह्या वासना आणि कामना या दोन्हीही पाठोपाठ एकमेकांना हातात हात घालून येताना दिसतात बघा. आणि हे जर का आपल्याला या चक्रातून बाहेर पडायचं असेल तर रघुनायकाला दृढचित्ती धरलं तर हा मार्ग सुकर होईल. म्हणजे या संसारात असताना सुद्धा त्या ह्या चक्रामध्ये म्हणजे लोभाच्या चक्रामध्ये, मायाच्या चक्रामध्ये किंवा या वासनेच्या चक्रामध्ये राहून सुद्धा ते त्यातून बाहेर पडणं शक्य होईल. म्हणजे जसं पाण्यावरती तेल तरंगतं ना त्याप्रमाणे जर का आपल्या मनामध्ये आपण ईश्वराला एखाद्या श्रद्धेनी जर का पूजत असू किंवा ते श्रद्धास्थान आपल्या मनामध्ये दृढ असेल तर आपल्याला सदैव हे जाणवत राहतं की नाही, आपला विवेक हा सदैव जागा राहतो की नाही, मग हे बरोबर करतोय का चुकीचं करतोय. आणि जर का माझं मन 100 वेळा ओरडून सांगत असेल की नाही हे चुकीचं आहे, तर मग कदाचित ही श्रद्धा आपल्याला ह्या चुकीच्या निर्णयापासून परावृत्त करायला मदत करू शकते. आता ह्याच्यामध्ये दोन महत्वाचे कॅरेक्टर्स किंवा जे कॅरेक्टर म्हणण्यापेक्षा दोन महत्वाचे व्यक्तिमत्वांचा उल्लेख ह्याच्यामध्ये केलेला आहे. एक आहे वायुसुत म्हणजे श्री मारुतीराया, हनुमंतराया, आणि दुसरे आहे श्री श्री रामचंद्र. आता हनुमंताच्या आपण जर का त्यांचं चरित्र बघितलं, अर्थात ते चरित्र खूप सुंदर आहे, पण त्यांच्या काही गुणांचा आपण विचार केला तर आपल्याला खूप गोष्टी अशा दिसतात की त्यांच्या गुणांमधल्या काही गोष्टी जरी आपल्यामध्ये आल्या ना तरी आपण ह्या श्रेयस्कर प्रेयस्कराच्या चक्रातून सहज बाहेर पडू शकू. आता बघा हा की हनुमंत हे अत्यंत बुद्धिमान, चतुर असे होते. हा, आणि ह्यासोबत त्यांच्यामध्ये स्वामीनिष्ठा होती. त्याच्यानंतर बलोपासना, स्वतःचं शरीर उत्तम राहण्यासाठी काय काय गोष्ट करणं शक्य आहे ते सगळं करत होते. आणि ईश्वराचरणी किंवा आपल्या स्वामीच्या एका शब्दासाठी, एखाद्या त्यांच्या इच्छेसाठी जर का समुद्र लांघून सीमा पार करून लंकेपर्यंत पोहोचण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती. विविध सिद्ध्या होत्या, अष्टसिद्ध्या होत्या, नवनिधीचे ते देणारे म्हणजे प्रदाता होते, प्रदाता आहेत रादर. आणि या सगळ्या गोष्टी असून सुद्धा ते त्यांच्या स्वामींच्या श्री रामचंद्रांच्या चरणी लीन होते. त्यांच्या मनी सदैव त्यांचं नामस्मरण चालत असायचं. आणि म्हणजे एकतर अशी ही गोष्ट येते की एकदा श्री रामचंद्रांना हनुमंतावरती बाण चालवायचा वेळ आली. तो मला अगदी प्रसंग पूर्णपणे नाही आठवते, पण ही मी गोष्ट वाचली होती की त्यांच्यावरती एकदा बाण चालवायचे प्रसंग त्यांच्यावरती आला आणि हनुमंत आपल्या आईकडे अत्यंत व्याकुळ दृष्टीने आले की आई, माझ्याच स्वामींना माझ्यावरती बाण चालवायची वेळ येते, असं मी काय केलं वगैरे वगैरे. तर तुम्ही वाचू शकता ती स्टोरी. तर आता माझं मला कोणी वाचवू शकणार नाही वगैरे, किंवा आता माझं संपलं, माझं कार्य संपलं, अशा ह्याने ते हनुमंतराय आईजवळ येतात त्यांच्या अंजनी मातेजवळ. तेव्हा अंजनी माता म्हणते की तुझ्या ईश्वराचं नाव म्हणजे रामरायांचं नाव एवढं श्रेष्ठ आहे की तेच तुझं रक्षण करेल, तू धैर्याने सामोरे जा. म्हणून हनुमंत त्या दुसऱ्या दिवशीच्या शिक्षेला तयार होतात आणि सदैव जसा आधीचा रामनामाचा जप चालू होता तसंच रामनामाचा जप चालू होता अखंड. आणि ते रामरायांच्या चरणी डोकं ठेवतात आणि शिक्षेसाठी तयार होतात, सिद्ध होतात. रामराया मोठ्या महत् प्रयासाने स्वतःच्या मनावरती दगड ठेवून आपल्याच प्रिय भक्तावरती धनुष्य उगारतात, बाण सोडतात, मात्र तो बाण त्यांना लागत नाही. तर त्याचं कारण विचारतात, तर ते म्हणतात की रामापेक्षाही रामाचं नाम हे सर्वात श्रेष्ठ आहे, त्याच्यात जास्त शक्ती आहे. मग ते रामाने बांधलेला बाण सुद्धा परतवू शकतो. म्हणजे एखाद्यावरती इतकी आपल्या कार्यावरती एवढी निस्सीम श्रद्धा, इतके निष्ठेने ते करणं हनुमंतांशिवाय आपल्याला कोण शिकवू शकतं? आणि आपण जर का रामरायाचं चरित्र बघितलं तर ते प्रत्येक छोट्यातल्या छोट्या गोष्टी सुद्धा शिकवून जाणार आहे की म्हणजे फक्त तेवढं जरी आपण एक त्यातले गुण जरी आपल्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला ना तरी हे सहज तरून जाऊ असं वाटतं की एखादी त्यांची वचनबद्धता असेल, त्यांची निष्ठा असेल, समाजहिताला प्राधान्य देणं असेल, एकवचनी एकपत्नी वचन असेल किंवा स्वतःच्या कर्तव्यांना प्राधान्य देऊन येणाऱ्या सगळ्या कष्टांना दुःखांना बाजूला ठेवून कर्तव्याला प्राधान्य देणं असेल, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी या रामचंद्रांच्या चारित्र्यातून किंवा त्यांच्या त्या सगळ्या गुणांमधून आपल्याला घेता येण्यासारख्या आहेत. मग जर का दोन्हीही श्रेष्ठ लोक आहेत, म्हणजे जर का हनुमंतांना त्यांच्याकडे या सगळ्या सिद्धी असून सुद्धा, सगळ्या गोष्टी असून सुद्धा रामरायाच्या चरणी लीन होण्यात श्रेष्ठता वाटत असेल, त्यांना आपला स्वामी बनवण्यात श्रेष्ठता वाटत असेल, तर आपल्याला किमान एखादा संसारातल्या गोष्टी चालू ठेवताना, संसारातले चढउतार चालू ठेवताना अगदी उच्च कोटीचं नाही करता येणार, पण किमान श्रद्धेने रामनाम घेणं असेल किंवा ज्या कोणत्या ईश्वरावरती, ईश्वर शक्तीवरती तुमची श्रद्धा असेल, जे तुम्हाला भावत असेल त्यांचं स्मरण करणं हे सुद्धा या सगळ्या गोष्टीतून तारणारं असेल. तर त्यासाठी रामदास स्वामी ह्या श्लोकामध्ये भर देतात की महाराज तो स्वामी वायुसुताचा जना उद्धरी नाथ त्रैलोकत्रयाचा. तर ह्या सगळ्या गोष्टींची विचार करताना आपल्याला आधीच्याही गोष्टींचा थोडासा मागोवा घेणं गरजेचं आहे बरं का, की जसं त्यांनी आधीच्या श्लोकांमध्ये सांगितलं की माणसाची पारख करता येणं गरजेचं आहे, परिस्थितीची पारख करता येणं गरजेचं आहे, किंवा अहम बाजूला ठेवणं गरजेचं आहे, आणि समाजाचं ऋण, gratitude, ह्याचा सगळ्या गोष्टींचा आपल्याला पदोपदी, म्हणजे जेव्हा आपण ह्या दोन्ही व्यक्तिमत्वांचा विचार करतो तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला पदोपदी कुठे ना कुठेतरी दिसून येतात. आणि जेव्हा आपण एखाद्या नवीन गोष्टीचा स्वीकार करतोय, काळानुरूप जाणं गरजेचं आहे, काळानुरूप त्या गोष्टींचा स्वीकार होणं अत्यंत गरजेचं आहे, पण आपल्या संस्कृतीची काही पाळंमुळं खोल रुजलेली आहेत आणि त्यातलं आपण सायन्स शिकून घेतोय का, समजून घेतोय का? आणि जर का समजून घेत नसू तर ते घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. विचार करून बघा आणि तुम्हाला आणखीन कोणत्या या श्लोकाचा विचार करताना आणखीन कोणत्या गोष्टी अशा वाटतात की हा याही बाजूने आपण या श्लोकाचा विचार करू शकतो, त्या कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेअर करायला विसरू नका. पॉडकास्ट आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.